कारण आपलं दोन टक्क्यात बरं झालं होतं. पण आता ते दोन टक्के सुद्धा काढा म्हणून काही जण बोलायला लागले. जे बोलायला लागलेत ना दोन टक्के सुद्धा वंजाऱ्यांचं काढा, अरे भावांनो तुम्हाला टाक्यात सुद्धा ठेवणार नाही एवढं.
हा प्रताप बोलतो एक मिनिट. हा एक मिनिट. माननीय धनंजय मुंडे यांचा या ठिकाणी दोन मिनिटं आहे. भाऊ फक्त एक एकच मिनिट ब्रीफ करतो. पालकमंत्री पालकमंत्र्यांनी पंधरा मिनिट पंधरा दिवसामध्ये सीएम बरोबर बैठक आयोजित करू आणि त्या ठिकाणी तुमच्या मागण्या काय काय त्याचा आपण विजय करू असं एक आश्वासन दिलेलं आहे. कलेक्टरच्या वतीनं इथं आरटीसी आलेला आहे स्थगित होण्यासाठी, तर मान्य केलेलं आहे. तर आपल्याला विनंती आहे की आपण दोन मिनिटं माईक वरती मी घेतोय. सावे साहेब आणि विखे साहेब दोघांनी या ठिकाणी निर्णय घेतलाय पंधरा दिवसात बैठक करू. नाही, पंधरा दिवसात वेळ निश्चित करायला दिलं त्यांनी. तर मी आपल्याला माईकवर दिलं, सर माईकवर घेतो. या पंधरा दिवसात बैठक करा. एक मिनिट मी माईकवर येतो. हा भाऊ बोलू शकता.
उपस्थित जिल्हा कलेक्टरांकडून आलेले आरडीसी, खरं तर हे हैदराबादचं गॅजेट निघालं नसतं तर पाथर्डी नाही, बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच राज्यात एस टी मध्ये याचे कळालं नसतं. आम्हाला अगोदरच माहित होतं की आपण एस टी मध्ये आहे, कारण तेलंगणाच्या बॉर्डरच्या नजीक परळी आहे. पण आम्ही सर्वांनी म्हणजे साहेब असल्यापासून माहिती, आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब असल्यापासून माहिती आहे. अनेक पाहुणे तिकडे असे आहेत की ते एस टी मध्ये आहेत आणि आपण इकडं व्हीजेएनटी मध्ये आहेत. आता ही दुर्दैवाची गोष्ट आहे, पण आता गॅजेट निघाल्यामुळे चर्चा या ठिकाणी निघाली. जर त्या हैदराबादच्या गॅजेटमध्ये इतर कोणाला
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आरक्षणाचा फायदा मिळत असेल तर आम्हाला सुद्धा त्या हैदराबादच्या गॅजेट प्रमाणे एस टीचा फायदा मिळाला पाहिजे.
Dhananjay Munde साहब तुम आगे बढ़ो.
इतरांना जर त्या गॅजेटचा फायदा होत असेल, त्या गॅजेट.
मधल्या एका एका शब्दाचा फायदा आरक्षणासाठी होत असेल तर तो आम्हाला सुद्धा झाला पाहिजे, कारण आपण दोन टक्क्यात बरं चाललो. पण आता तर दोन टक्के सुद्धा काढा म्हणून काही जण बोलायला लागले. जे बोलायला लागलेत ना दोन टक्के सुद्धा वंजाऱ्यांचं काढा, अरे भावांनो तुम्हाला टाक्यात सुद्धा ठेवणार नाही एवढं. म्हणून माझी विनंती आहे, हे सरकार आपल्या सोबत आहे, सरकार आपलं नुकसान करणार नाही, सरकारवर विश्वास ठेवा. माननीय पालकमंत्र्यांनी आणि माननीय सुजय विखेंनी आपल्याला तिथं येऊन सांगितलेलं आहे की पंधरा दिवसात माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन देऊ आणि त्यांचा मान ठेवून, शासनाचा मान ठेवून आपण उपोषण सोडावं ही मी कळकळीची विनंती करतो.